वांद्रा पश्चिम मुंबई येथे प्रजासत्ताक अमृत गौरव पुरस्कार सोहळा संपन्न. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे कवी सरकार इंगळे यांनी दिलेल्या माहितीनुसार प्रजासत्ताक अमृत गौरव पुरस्कार समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं मुंबई वांद्रा पश्चिम येथे 25 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता विविध क्षेत्रातील मान्यवरांना प्रजासत्ताक अमृत गौरव पुरस्काराचं आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष कवी बाळासाहेब तोरसकर यांनी भूषवलं. उद्घाटक माननीय प्रसिद्ध साहित्यिक पत्रकार डॉक्टर ख. र. माळवे खरमा, मुंबई यांच्या हस्ते करण्यात आले. त्याचप्रमाणे स्वागताध्यक्ष कार्यक्रमाचे आयोजक वर्ल्ड व्हिजन संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक नागेश हुलवळे, मुंबई स्वागतपर मनोगत व्यक्त केलं व मान्यवरांचा सन्मान केला. यावेळी प्रमुख उपस्थित पद्मश्री doctor D. G. Yadav, doctor Derek Angels, doctor Sukrut Khandekar, doctor Bhanudas Kesare, Pramod Mahadik, Ramakrishnan Kolvankar, Rajesh Kamble, doctor Nancy Albuquerque आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी नवोदित कवींच्या काव्यसंग्रहाचे प्रकाशन करण्यात आले. तसेच या कार्यक्रमात साहित्यिक, सामाजिक, पत्रकार, शिक्षण, वैदिक अशा विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या 175हून अधिक मान्यवरांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन National Library, PBE Society, Night College, World Vision संस्था, लेखक रमेश पाटील, प्रमोद सूर्यवंशी, योगेश हरणे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले होते.
अशी बरीचशी नावं या ठिकाणी, म्हणजे आता साहित्य क्षेत्रात असल्यामुळे बरीचशी नावं मला माहिती आहे आणि बऱ्याच मान्यवरांचा या ठिकाणी मला परिचय पण आहे. त्यांची मार्गदर्शन आहे, त्यांची आशीर्वाद मला आहे, याचा मला मोठा अभिमान वाटतो की सदैव ते मला म्हणजे मान्यवर म्हणजे संस्थेचा संस्थापक ही गोष्ट वेगळी आहे, परंतु मला ते मार्गदर्शन करत असतात आणि त्या मार्गावरती चालणं मला फार सोपं होतं. त्यामुळे आता मला काल परवाच मला वाटतं भुजबळ साहेबांनी, आपले जे संपादक आहेत, त्यांनी सांगितले की सर, अशा प्रकारचा कार्यक्रम आपण आणखी पुढे घेऊन गेलं पाहिजे. सावळे सर जे आहेत, आता त्यांनी श्रावणधारा राज्यस्तरीय काव्य संमेलन ओतूरला आयोजित केलं होतं. तिकडे सुद्धा चांगल्या पद्धतीने कार्यक्रम झाला. तेही म्हणाले सर की हा कार्यक्रम आपण आणखी ऑनलाईन माध्यमातून, ठीक आहे, ऑनलाईन माध्यमातून आपण तिकडे घेऊन जाऊ शकतो.
त्यानंतर संत गाडगे महाराज विचार मंचचे रणजित पवार आहेत. अनेक संस्थांनी मला हा कार्यक्रम जेव्हा जाहीर केला आणि त्यानंतर सांगितलं की हा कार्यक्रम आपण बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचवायला पाहिजे. म्हणजे एक काय म्हणू की चळवळ जी आहे जनजागृतीची, आपण जागृत आहोत तरी पण आपल्याला जागृत होण्याची आमची गरज आहे, बरोबर? तर ही काळाची गरज आहे, आपल्या भारताची गरज आहे आणि ती आपण आता या माध्यमातून पुढे घेऊन जाऊ असं मी या ठिकाणी सर्वांना आवाहन करतो आणि नक्कीच आपण त्याला प्रतिसाद द्याल.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.